वरंडेवाडी स्पोर्ट्स संघानं फलंदाजी स्वीकारली आणि आमरग स्पोर्ट्स संघानं क्षेत्ररक्षण घेतलंय. दोन्ही संघाच्या संघनायकांना विनंती असेल की आपला अतिरिक्त खेळाडू आमच्या कॉमेंट्री बॉक्समध्ये द्यायचा. प्लीज नितीन, आपला एक अतिरिक्त खेळाडू द्या, आमच्यापर्यंत नाव अपडेट होईल असे सूचना आहे तुम्हाला आयोजक कमिटीची. वरंडेवाडी स्पोर्ट नितीन आणि आमरग स्पोर्ट्स संघाकडून सलामीचा गोलंदाज निलेश होते. सेमीफायनलला सुरुवात, पहिला चेंडू निलेश यांचा. नितीन यांना पहिला चेंडू अगदी चांगल्या पद्धतीने चेंडू खेळून काढला, परंतु धाव मात्र काय येत नाही, कारण एक निलेश सारखा एक अनुभवी गोलंदाज सातत्याने या गोलंदाजाची चांगली गोलंदाजी राहिले, तोच निलेश गोलंदाजी मार्कवरती. त्याचबरोबर तितकाच वरंडेवाडी स्पोर्ट्स संघाचा एक सिनियर खेळाडू आणि क्रिकेटचा एक मोठा अनुभव असलेला अनुभवी फलंदाज म्हणून स्ट्राईकवरती नितीन. नाही बरोबर लक्ष द्या, नाही का? हा, ओ अगदी चांगला फटका खेळा, क्षेत्ररक्षक येतो चेंडूवरती, तोपर्यंत किती धावा मिळतील? एक धाव पूर्ण आणि संघ दुसऱ्या धावासाठी प्रयत्न, थोडंसं खराब क्षेत्ररक्षण, फेकी मात्र झाली स्ट्राईकवरती, अपील मात्र उचलून धरलंय क्षेत्ररक्षण, परंतु या अपीलमध्ये उत्साह जास्त होता आणि विश्वास मात्र कमी. पंचांनी फेटाळलं गेलेला अपील हे संघाची सांघिक धावसंख्या पोहोचते 2 आणि चेंडू झाले तर 2, 2 चेंडूवरती 2 धावांची गरज. अगदी टेक्निकल टीमचा सुद्धा चांगला सपोर्ट मिळतोय. 2 चेंडू आणि 2 चेंडूवरती 2 धावा. निलेशला मात्र अगदी जबाबदारीनं हे षटक हाताळावं लागेल. एक चांगला अनुभवी गोलंदाज गोलंदाजी मार्कवरती. ओ फटका खेळा, परंतु मिस टायमिंग स्ट्रोक होता. थोडस एक नशिबाची साथ भेटली या फलंदाजाला, कारण झेल झाला असता यष्टरक्षकापर्यंत, परंतु यष्टरक्षकापर्यंत हा झेल पोचला नाही आणि निर्धाव चेंडून सांगता होते. एक अनुभवी फलंदाज आहे तो नितीन, परंतु त्याला मात्र जागेवरून हलव दिलं जात नाही आणि त्याच्या पायामध्ये अक्षरशः बेड्या ठोकल्या ते निलेश या गोलंदाजानं. सातत्याने या गोलंदाजाची चांगली कामगिरी राहिल्या. ज्या ज्या वेळेला संघ अडचणीत सापडतो त्या त्यावेळी निलेशने मात्र संघाला बाहेर काढलेला, त्याची ओळख निर्माण केले तोच निलेश गोलंदाजी मार्कवरती. अगदी जयेश असतील, सूरज असतील, एक चांगले खेळाडू या आमरग स्पोर्ट्स संघामध्ये, एक अनुभवी खेळाडू या टीम मध्ये आहेत. थोडीशी आता मात्र दिशा नक्कीच भरकटले. पंचांचा हात समांतर रेषेला म्हणजेच अवांतर धाव, धाव संख्येत बदल, धाव संख्या पोहोचते 3, 3 बॉल 3, अजूनही 3 चेंडूंचा खेळ बाकी. 3 धावा झाले तर एक सलामीचा फलंदाज आहे नितीन, कशा पद्धतीचा सामना करेल?
ओ फटका खेळलाय, अगदी क्षेत्ररक्षक आहे, फेकी मात्र केली जाते, बॅकअप होतं जयेश यांच्याकडून, परंतु थोडंसं खराब क्षेत्ररक्षण आणि त्याचा फायदा उचलता येतो वरंडेवाडी स्पोर्ट्स संघाचे खेळाडू. 2 धावा या चेंडूवरती पूर्ण, 2 धावाच्या साहाय्याने, 2 धावाच्या मदतीने धावफलक पुढे सरकतोय. धावफलकावरती धावा जोडले जात आहेत 5. 4 चेंडूंचा खेळ झालेला, अजूनही या षटकातील 2 चेंडू बाकी आहेत आणि 2 चेंडू निलेश कशा पद्धतीने हाताळेल. एक अनुभवी गोलंदाज म्हणून आमंत्रित केला गेला. या गोलंदाजाला कुठेतरी धावा रोखायच्या आहेत. या धावा रोखण्यासाठी, कारण सेमीफायनलचा सामना दोन्ही संघासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण हा सामना. हा सामना जिंकल्यानंतर डायरेक्ट फायनलचा सामना, फायनलमध्ये जाऊन धडकणारा संघ कोण असेल ते थोड्याच वेळात चित्र स्पष्ट होईल. पुढील चेंडू, चला निलेश स्पीडअप घ्या प्लीज, विनंती असेल. हो, हा चेंडू सोडून दिलाय, म्हणजेच अगदी अवांतर धाव या चेंडूवरती येते. अवांतर धावाने धावफलक पुढे सरकतोय. धावफलकावरती धावा जोडल्या जात आहेत 6. या अवांतर धावा मात्र निलेशला कुठेतरी रोखाव्या लागतील. अगदी चेंडू खेळून काढले तरी चालतील, परंतु अवांतर धावा या रोखाव्या लागतील आणि ती किमया मात्र या गोलंदाजामध्ये नक्कीच आहे. चांगलं कमबॅक. ओहो, मिस टायमिंग स्ट्रोक, क्षेत्ररक्षक असेल, चेंडू खाली झेल होईल का? बराच काळ चेंडू हवेमध्ये, परंतु क्षेत्ररक्षक येतोय आणि चेंडूला झेल करण्यात मात्र कुठेतरी असफल ठरतोय क्षेत्ररक्षक. अगदी नितीनचा झेल सोडणं म्हणजेच कुठेतरी थोडंसं मॅच अवघड होईल असं समीकरण आहे, कारण एक नितीन जर बाद झाला असता या चेंडूवरती धावा येत आहेत, एकच येते ना, एकच धाव आले या चेंडूवरती. फटका मात्र मोठा खेळला होता आणि या षटकातील चेंडू बाकी असेल, शेवटचा चेंडू हाताळेल तो निलेश. संघाची शेवटचा चेंडू ना पंच. हो, अगदी फटका खेळला. या फटक्यावरती किती असेल जयेश चेंडूवरती धावून जात आहेत. एक धाव पूर्ण, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न, नॉन स्ट्राईकला फेकी केली जाते, फेकी मात्र चुकीच्या दिशेने होते. 2 धावा पूर्ण आणि या 2 धावाच्या सहाय्याने, 2 धावाच्या मदतीने धावफलक पुढे सरकतोय. 6 चेंडूंच्या खेळानंतर संघाची सांघिक धावसंख्या पोहोचते 9, बिनबाद 9. अजूनही 6 चेंडूंचा खेळ 2 ओव्हरची मॅच आहे, अजूनही 6 चेंडूंचा खेळ बाकी आहे. चला सुरेश दादा स्पीडअप घ्या प्लीज, अजून आपल्याला फायनलचा सामना खेळवायचा आहे, त्यानंतर बक्षीस वितरण समारंभाकडे जायचं आहे. विनंती असेल आयोजक कमिटीला सहकार्य राहू द्या प्लीज. वैयक्तिक पहिला आणि संघासाठी दुसरा षटक हाताळण्यासाठी गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज आकाश असेल ना सूरज? आकाश गोलंदाजी मार्क. संघाची धावसंख्या पोहोचते धावफलकावरती 9 9 9. सूरज दादा 9 धावा झालेल्या आहेत आणि हे शेवटचं षटक हाताळण्यासाठी गोलंदाजीसाठी गोलंदाजाला आमंत्रित केले गेले तोच आकाश. अजूनही सलामीवीर फलंदाज नितीन स्ट्राईकवरती. आता मात्र नितीनवरती एक मोठी खेळी करण्याची जबाबदारी असेल, कारण आकाशवरती कुठेतरी हल्ला चढवावा लागेल. मोठी धावसंख्या उभा करण्यास सूरज सारख्या एक स्फोटक फलंदाज, जय सारख्या एक आक्रमक खेळाडू या टीममध्ये आहे. दोन्ही टीम अगदी नावाजलेल्या आहेत. वाल्मिकी पठार क्रिकेटमध्ये खेळत असताना दोन्ही टीमचा अगदी चांगला खेळ राहिलाय. ओ फटका खेळा, या फटक्यावरती धावा किती असतील? अगदी क्षेत्ररक्षकाला प्रेक्षकाची भूमिका करावी लागते ना. अगदी आकाशचं स्वागत केले नितीन यानं. अगदी बॅटच्या खाली चेंडू आला आणि सरळ चेंडू भिरकावून दिला तो 6 या धावांसाठी. आणि या 6 धावांची संघाची धावसंख्या पोहोचते धाव फलकावरती 15. अगदी स्वागत केलंय. ही गोलंदाजी अशी गोलंदाजी करून चालणार नाही नितीन सारख्या खेळाडूला. कुठेतरी गोलंदाजीमध्ये बदल करावा लागेल, अचूक टप्पा पकडावा लागेल आणि थोडं कानमंत्र दिला जाईल सूरज यांच्या माध्यमातून गोलंदाजीला, कारण एक सिनियर खेळाडू आहे, कुठेतरी दशाहीन गोलंदाजी म्हणावी लागेल ती आकाशाची. नक्कीच नितीन याचं दडपण मात्र या गोलंदाजावरती असेल, कारण नितीन सारख्या खेळाडूला एक क्रिकेटचा मोठा अनुभव असणारा हा खेळाडू अजूनही स्ट्राईकवरती आणि पहिल्याच चेंडूवरती अगदी षटकारांशी स्वागत केलं ते आकाशाचं. उर्वरित 5 चेंडूंचा खेळ बाकी आणि 5 चेंडूमध्ये किती धावा करेल? चला स्पीडअप घ्या प्लीज नितीन, विनंती असेल दोन्ही टीमला. पुढील चेंडू आकाशांचा स्ट्राईकवरती आहे तो एक नितीन, ज्यांना आपली ओळख मात्र निर्माण केले, एक अष्टपैलू खेळाडू म्हणून ज्याची ओळख तोच नितीन. ओ पुढचा चेंडू आता मात्र मिस टायमिंग स्ट्रोक, क्षेत्ररक्षक आहे, चेंडू खाली झेल होईल का? आणि 2 धावा पूर्ण. पंच काय असेल? नो बॉल, पंच नो बॉल घोषित करतायत. कुठेतरी संधी निर्माण झाली होती परंतु गोलंदाजाकडून चूक होते आणि नो बॉल घोषित केला जातोय. चला स्पीडअप घ्या, पंचांचा निर्णय अंतिम राहील याची दोन्ही संघांनी नोंद घ्या. नो प्लस 2 म्हणजेच या चेंडूवरती 3 धावा, 2 पळून काढलेत आणि 1 नो बॉल म्हणजे 3 धावा. चला चालू करा प्लीज पंच, आपण फार वेळ घेताय कारण मर्यादित वेळेत हे जे षटक संपवायचं आहे याची सुद्धा नोंद घ्या. सूरज दादा, जयेश दादा, चला प्लीज विनंती असेल. आता मात्र संघाची सांघिक धावसंख्या पोहोचते धावफलकावरती 18. अजूनही या षटकातील चेंडू बाकी असतील.
यानंतर आमचे साथी समालोचक आदित्य चव्हाण यांच्या माध्यमातून एक कमेंट्स आल्या की नाटोशी गावचा बुलंद आवाज विठ्ठल कदम साहेब, धन्यवाद आदित्य साहेब, अगदी मनापासून तुमचे आभार. आणि चेंडू झाले तर या षटकातील एक चेंडूंचा खेळ झाला, अजून उर्वरित 5 चेंडू बाकी आहेत आणि 5 चेंडूवरती नितीन कशा पद्धतीचा सामना करेल? ओ अगदी फटका खेळला नितीन, क्षेत्ररक्षक आहे चेंडूवरती, तोपर्यंत एक धाव, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न, दुसऱ्या जागा सोडल्या आणि सुरक्षितरित्या 2 धावा पूर्ण. कुठेतरी थोडं खराब क्षेत्ररक्षण होतंय ते आंब्रग स्पोर्ट संघाकडून. अगदी फायनलचा सेमी फायनलचा आपण सामना खेळतोय याची सुद्धा नोंद घ्या. असं जर क्षेत्ररक्षण राहिलं तर मात्र तुमच्या हातून विजय निसटू शकतो सर, कारण अशा चुका करून चालणार नाही. सेमी फायनलचा सामना अत्यंत महत्वपूर्ण सामना. ओ पुढच्या चेंडूला भिरकावून दिलं, मिड विकेटच्या दिशेने येतोय उत्तुंग दणदण आणि खणखणीत षटकार. आणि या षटकाराशी स्वागत केलं आकाश यांचा नितीन यानं. मी वारंवार उल्लेख करतो या खेळाडूचा की एक स्फोटक फलंदाज म्हणून ज्यानं ओळख निर्माण केली तोच वाल्मिकी पठार क्रिकेट असोसिएशनचा एक उपाध्यक्ष म्हणून ती जबाबदारी आणि ते तशीच जबाबदारी मैदानाच्या आतमध्ये पार पाडताना दिसतोय. संघाची सांघिक धावसंख्या पोहोचते 26. अजूनही या षटकातील चेंडू बाकी असतील 3. सूरज दादा अजूनही या षटकातील चेंडू बाकी आहेत 3. कुठेतरी सूरज दादा सुद्धा थोडासा टेन्शन मध्ये आलाय आणि जयेश दादा सुद्धा, कारण थोडं मागडं षटक ठरलं ते आकाश याच्याकडून मात्र टीमसाठी अपेक्षा नव्हती आणि एक खराब गोलंदाजी म्हणावी लागेल ते आकाश यांची, कारण नितीन एक स्फोटक फलंदाज त्याच्या समोर आणि ते दडपण घेतलेलं दिसतंय ते आकाशानं. ओ एकदा चांगला स्ट्रोक त्याच्या बॅटमधून येतोय ते नितीन, उत्तुंग दणदण आणि खणखणीत चौकार आणि या चौकाराशी संघाची धावसंख्या पोहोचते धावफलकावरती 30. हे षटक अतिशय मागं षटक ठरलं ते आकाशाचं कुठेतरी रणनीती चुकलेली दिसते ते सूरज यांची, कारण एक चांगला गोलंदाज, परंतु कधी कधी चांगल्या गोलंदाजाचा सुद्धा विजय सर दिवस नसतो आणि त्या रोषाला सामोरं जावं लागतं कधी कधी या खेळाडूला, आणि तेच त्याच्या बाबतीत घडताना आज दिसतंय ते आकाशाच्या, कारण खराब गोलंदाजी आणि ही खराब गोलंदाजी कुठेतरी अडचणीची ठरू शकते. पुढील चेंडू आकाशाचा, ओ फटका खेळलाय, क्षेत्ररक्षक येतोय चेंडूवरती, एक धाव पूर्ण, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न असेल नितीन याचा, जागा सोडले, नॉन स्ट्राईकला फेकी होईल का? नॉन स्ट्राईकला फेकी केली जाते आणि नॉन स्ट्राईकचा खेळाडू धावचीत होतोय, म्हणजेच प्रकाश धावचीतच्या स्वरूपात बाद होतोय. आणि या षटकातील आता चेंडू बाकी असतील, हा बाद झाला, शेवटचा चेंडू पंच बाकी आणि संघाची सांघिक धावसंख्या पोहोचते धावफलकावरती किती? 30 आणि 1 31, 31 धावा झालेत धावफलकावरती, 31 धावा. शेवटचा चेंडू बाकी आणि शेवटचा चेंडू अगदी निर्धाव हाताळावा लागेल.
ओ अगदी मिस टायमिंग स्ट्रोक, यष्टरक्षक जयेश धावतोय चेंडूवरती, चेंडूच्या खाली आला आणि शेवटच्या चेंडूवरती मात्र होतोय विकेटचं पतन. नितीन बाद होत आहेत आणि संघाची धावसंख्या पोहोचते 31 आणि 12 चेंडूमध्ये आंब्रग स्पोर्ट्स संघाला विजयासाठी 32 धावांचं लक्ष, अगदी मोठं लक्ष आहे आणि या विजयाचा पाठलाग कशा पद्धतीने करेल ते आंब्रग स्पोर्ट्स संघ पाहायचा आहे. कारण आंब्रग संघामध्ये सुद्धा सूरज असतील, जयेश असतील, अगदी चांगले खेळाडू आहेत, सनी असेल, एक चांगले खेळाडू आंब्रग स्पोर्ट्स संघामध्ये आहेत, कारण 32 धावाचा सुद्धा पाठलाग करू शकतात. परंतु दोन्ही टीम अगदी वाल्मिकी पठार क्रिकेट असोसिएशनमध्ये खेळत असताना दोन्ही टीम अगदी तुल्यबळ टीम समजले जातात. नितीन यांची फलंदाजी अगदी चांगली राहिले. या फलंदाजीसाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत उपस्थित सर्वांनी, कारण चांगली खेळी केली. सेमी फायनलचा सामना होता आणि या सेमी फायनलमध्ये खेळत असताना त्यांना आपले उत्कृष्ट असे फलंदाजीचं प्रदर्शन केलंय. चला स्पीडअप घ्या वरंडेवाडी संघ, आपणास विनंती असेल प्लीज स्पीडअप घ्या.
आता जो फायनलचा आहे ना, त्यात मी व्हिडिओ क्लिअर करून
वरंडेवाडी संघ चला, अजून आपणाला एक सामना खेळवायचा आहे, फायनलचा सामना, त्यानंतर बक्षीस वितरण समारंभ. प्लीज विनंती असेल आणि आंब्रग स्पोर्ट्स संघ आपणास विनंती असेल की आपण स्पीडअप घ्या, सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये पाठवा. माझ्या माहितीनुसार सूरज आणि आकाश ही सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये येताना आपणाला दिसते. वरंडेवाडी स्पोर्ट्स संघ क्षेत्ररक्षण सजून घ्या. 12 चेंडूंचा खेळ आणि 12 चेंडूमध्ये विजयासाठी धावा हव्या आहेत. 32 धावांचं एक मोठं लक्ष ठेवलंय ते आंब्रग स्पोर्ट्स संघासमोर. हा सेमीफायनलचा महामुकाबला आपण पाहतोय. दोन्ही संघ अगदी नावाजलेले संघ आणि तुल्यबळ संघ म्हणून समजले जात आहेत वाल्मिकी पठार क्रिकेट असोसिएशनमध्ये.
वाल्मिकी पठार क्रिकेट असोसिएशन अंतर्गत भव्य रबर बॉल क्रिकेट स्पर्धा श्री आई रासाई विठ्ठलाई देवी चषक अत्यंत भव्य दिव्य असं त्यांचं नियोजन आपल्याला पाहायला मिळालं. सकाळच्या सत्रापासून एक चांगलं नियोजन त्यांच्या माध्यमातून केलं गेलं. आयोजक कमिटीचं सुद्धा अगदी मनाच्या अंतकरणापासून आभार. स्ट्राईक सलामीची जोडी आंब्रग स्पोर्ट्स संघाकडून येते सूरज आणि आकाश. गोलंदाजी मार्कवरती वरंडेवाडी स्पोर्ट्स संघाकडून कोण असेल गोलंदाज? विशाल वरंडे. गोलंदाजी मार्कवरती विशाल वरंडे. थोडं अपडेट आमच्याकडून चुकीचं झाली, कारण बॅटिंग केली ते विशाल नितीन यांचे बंधू विशाल यांनी बॅटिंग केली. अपडेट करायचं आहे प्लीज. आणि आता मात्र मोरणा एक्सप्रेस म्हणून ओळखला जातो तोच गोलंदाजी मार्कवरती वरंडेवाडी स्पोर्ट्स संघाकडून विशाल, त्याचबरोबर स्ट्राईकवरती आहे तो सूरज. पहिला चेंडू सूरज यांच्यासाठी पंच वाईट, अवांतर धाव, अवांतर धाव आणि एक म्हणजेच धावा असतील 2. प्लीज लक्ष द्या आता टेक्निकल टीम आमची विनंती असेल आणि गुणलेखकाला. 2 धावांना श्री गणेश होतोय तो आंब्रग स्पोर्ट संघाचा. 2 धावा झाले तर संघाची सांघिक धावसंख्या 2. ओहो, पटका खेळलाय, क्षेत्ररक्षक येतोय तो पण किती धावा होतील? दुसऱ्या धावासाठी जागा सोडले, नॉन स्ट्राईकला फेकी केली गेले, तोपर्यंत 2 धावा पूर्ण. पहिल्या चेंडूचा खेळ झाला आणि संघाची सांघिक धावसंख्या पोहोचते 4. सूरज एक बकासूर म्हणून या खेळाडूला सुद्धा टोपण नावानं ओळखला जातो, कारण धावांचा भुकेलेला असतो म्हणून बकासूर या नावानं ओळखला जातोय तोच सूरज. पुन्हा एकदा पंच आमच्याकडे वळतील म्हणजेच अवांतर धाव. या धावा मात्र कुठेतरी विशाल याला रोखाव्या लागतील, कारण एक अनुभवी गोलंदाज गोलंदाजी मार्कवरती विशाल, परंतु तितकाच ताकदवान आणि स्फोटक फलंदाज सूरज. ओ पटका खेळा, अगदी सरळ भिरकावून दिला, येतोय उत्तुंग दणदणीत आणि खणखणीत षटकार. सूरज सुद्धा धावून देतोय की त्याच्या मनगटातील ताकद, एक चांगला फटका खेळला, एक नादखुळा फटका आणि या नादखुळ्या फटक्यानिशी संघाची धावसंख्या पोहोचते धाव फलकावरती 11. एक क्लासिकल स्ट्रोक त्याच्या बॅटमधून पाहायला मिळाले. ज्या पद्धतीनं विशाल यानं सुरुवात केली होती त्याच पद्धतीनं प्रत्युत्तर देतोय तोच सूरज. हा सुद्धा खेळाडू एक नावाजलेला खेळाडू, एक स्फोटक फलंदाज म्हणून ज्यानं ओळख निर्माण केली सातत्यानं तोच सूरज स्ट्राईक एंड वरती.
हो, अगदी फसवा चेंडू टाकला. अगदी गोलंदाजीमध्ये चांगला बदल केला तोच विशाल. विशाल याला मात्र माहित होतं की सूरज मात्र पुढे खेळण्याचा प्रयत्न करेल आणि त्याच पद्धतीने त्यानं गोलंदाजी केली. एक चांगली गोलंदाजी मानावी लागेल ती विशाल याची. पुढील चेंडू सूरज यांच्यासाठी. ओ काय निर्धाव गोलंदाजी, एक शेर तर दुसरा सव्वा शेर, एक तेरी तर एक मेरी अशी स्थिती झाली. कारण दोन्ही खेळाडू अगदी नावाजलेले खेळाडू, सातत्याने या दोन्ही खेळाडूंचा चांगला खेळ राहिलाय. एक साईडला विशाल तर दुसऱ्या साईडला सूरज. पाहायचं आहे कशा पद्धतीनं गोलंदाजी होते ते विशाल याची. आता मात्र मोठा फटका खेळण्यापासून सूरजला, ओहो काय गोलंदाजी, अगदी उसळी घेणारा हा चेंडू होता. सूरज याला मात्र कारण स्वतःच्या फलंदाजीवरती मात्र हा खेळाडू नक्कीच नाराज असेल. एक षटकार मात्र जरूर ठोकला या सूरजनं, परंतु चेंडू मात्र डॉट काढून विजय सर चालणार नाही, कारण चेंडू जर असे डॉट जातील तर विजयाचं समीकरण मात्र अवघड होईल ते आमरग स्पोर्ट्स संघाकडून. आणि ती क्षमता मात्र चांगली कमबॅक करण्याची आहे ती सूरज याची. अगदी जर हा खेळाडू लयमध्ये आला तर मॅचचं मात्र चित्र पालटू शकतो, अशी क्षमता असणारा हा खेळाडू आहे नक्कीच स्ट्राईकवरती. ओ मी मगाशीच उल्लेख केला होता या खेळाडूचा, पाहिलं तुम्ही विजय सर, या चेंडूला भिरकावून दिलंय सरळ आणि थोडंसं दडपण वाढवलं ते आता विशाल याच्यावरती मात्र. आणि संघाची सांघिक धावसंख्या पोहोचते 17. अगदी चांगली सुरुवात म्हणावी लागेल सूरज याची सुद्धा. अजूनही या षटकातील चेंडू बाकी असतील. हे षटक संपतंय. सहा चेंडूंच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या पोहोचते 17 आणि आता समीकरण आले 6 चेंडू आणि 15 धावांचं विजय सर समीकरण आलंय. आणि अजून मात्र सूरज जोपर्यंत या मैदानामध्ये आहे तोपर्यंत नक्कीच चित्र पालटण्याची क्षमता मात्र नक्कीच त्याच्यामध्ये आहे. आणि 15 धावा रोखण्यासाठी वरंडेवाडी स्पोर्ट्स संघाकडून असा कोण स्पेशालिस्ट गोलंदाज असेल, नितीन कोणाच्या हातात चेंडू सोपवेल पाहायचा आहे. आणि या 15 धावा रोखण्यासाठी वरंडेवाडी स्पोर्ट्स संघाकडून गोलंदाज आहे, गोलंदाजी मार्कवरती प्लीज आमच्यापर्यंत नाव सांगा गोलंदाजाचं. कृष्णा. आणि 15 धावा रोखण्यासाठी आमंत्रित केले गेले कृष्णा याला. आता मात्र स्ट्राईक रोटेट झाले आणि एक डावखुरा फलंदाज आकाशला मात्र एक स्ट्राईक रोटेट करावी लागेल जरूर, कारण अगदी चांगल्या लयमध्ये खेळतोय तो सूरज. आणि आकाशची तीच रणनीती असेल की सूरजला स्ट्राईक वरती आणावं लागेल. पाहायचं आहे कशा पद्धतीनं गोलंदाज गोलंदाजी करेल. पुढील चेंडू.
कृष्णा यांचा. ओ चेंडूला हलक्या हाताने खेळून काढल्याने मी अगाशीच उल्लेख केला होता या डावखुऱ्या फलंदाजाचा, कारण सूरजला स्ट्राईकवरती आणणं महत्वाचं होतं आणि तेच काम त्यानं केलंय. आता मात्र 5 चेंडू आणि 5 चेंडूमध्ये विजयासाठी 14 धावांची गरज पाहायचं आहे. 14 धावा बनतील का? सूरज याच्या बॅटमधून पूर्ण जबाबदारी असेल आमरख स्पोर्ट्स संघाची सूरज याच्या खांद्यावरती आणि गोलंदाजी करणारा संघ कृष्णा याच्यावरती जबाबदारी असेल. दोन्ही टीमच्या संपूर्ण गावचं ग्रामस्थ यांचं लक्ष लागून राहिलं असेल या दोन्ही टीमकडे. ओहो, अशी गोलंदाजी करून चालणार नाही कृष्णा याला. नो प्लस 1 म्हणजेच 2 धावा असतील या चेंडूवरती आणि फ्री हिटचा चेंडू म्हणजे आता चेंडू बाकी आहेत 5 आणि 5 चेंडूमध्ये विजयासाठी अजूनही धावा हव्या आहेत. 11 धावांची गरज, 5 चेंडूमध्ये 11 धावांची गरज आणि या धावा रोखण्यासाठी गोलंदाजी मार्कवर 12 धावांची गरज, माफ करा 12 धावांची गरज आणि या धावा रोखण्यासाठी गोलंदाजी मार्कवरती कृष्णा एक स्फोटक फलंदाज म्हणून ज्यांना ओळख निर्माण केली तोच सूरज. ओ पटका खेळा, मिस टायमिंग स्ट्रोक, क्षेत्ररक्षक येतोय चेंडू खाली, झेल होईल का? आणि एक फ्री हिटचा चेंडू होता, अक्षरशः क्षेत्ररक्षक गोंधळले कारण फ्री हिटचा चेंडू होता, सूरजला मात्र माहित होता म्हणूनच त्यानं हा फटका हवेत खेळला आणि 2 धावा या चेंडूवरती आणि संघाची सांघिक धावसंख्या पोहोचते धावफलकावरती. 4 चेंडू आणि 10 धावांचं समीकरण आलंय. 4 चेंडू आणि 10. विजय सर, मॅच अगदी फायनलचा मुकाबला आणि कसा मुकाबला असा होता या दोन्ही संघांनी धावून देखलं की फायनलची मॅच कशा पद्धतीने होते. अगदी सॉरी सेमी फायनलचा हा सामना आपण पाहतोय, अगदी चांगल्या पद्धतीचा सेमी फायनलचा हा सामना. ओ फटका खेळा, मिस टायमिंग स्ट्रोक पुन्हा सुद्धा, परंतु चेंडू जायचं सीमा रेषेच्या बाहेर आणि आपले इरादे स्पष्ट करतोय सूरज. आता मात्र समीकरण आलंय 3 चेंडू आणि 4 धावांची गरज. कृष्णा याचं मात्र मागलं षटक ठरलं. विशाल मात्र आता कुठेतरी कानमंत्र दिला जातो या गोलंदाजाला, कारण एक सातत्यानं मोरणा एक्सप्रेस म्हणून ओळखला जातो विजय सर. आम्ही समालोचन करत असताना बरेच खेळाडूंची आम्हाला खेळ माहिती आहे म्हणून उल्लेख वारंवार करतो आणि चांगल्या खेळाडूंचा उल्लेख करणं सुद्धा गरजेचं आहे, कारण विशाल सुद्धा एक नावाजलेला खेळाडू सातत्यानं अगदी चांगला खेळ राहिला आणि कुठेतरी कानमंत्र दिला जातोय कृष्णा याला. परंतु एक सूरज मी बकासूर म्हणून या खेळाडूचा उल्लेख करतोय, कारण कुठल्याही क्षणी सामना फिरवण्याची क्षमता असलेला हा फलंदाज. ओ पटका खेळलाय, या चेंडूवरती किती धावा असतील? 2 धावा तर पूर्ण. तिसरी धाव घेण्याचा प्रयत्न, तिसरी धावासाठी जागा सोडल्या, स्ट्राईक वरती फेकी झाली आणि 3 धावा सुरक्षितरित्या आणि 2 चेंडूमध्ये पहा पंच काय झाले, पंच पंच काय झाले आम्हाला कळवायचा. मॅचचा निकाल काय असेल पंच? चला पंच हा निर्णय आमच्यापर्यंत कळवा प्लीज, विनंती असेल. खेळाडू वर्गाला सूचना असेल, पंच डिसिजन आमच्यापर्यंत देतील प्लीज. चला पटकन निर्णय कळवा प्लीज, वेळ घेऊ नका प्लीज. पंच प्लीज डिसिजन घ्या प्लस. चला आता मात्र समीकरण असेल पंच. चला पंच, या चेंडूवरती 3 धावा असतील ना पंच? 3 धावा, हा 3 धावा म्हणजे आता समीकरण आलंय 2 चेंडू आणि 1 धावांची गरज. अगदी सेमीफायनलचा चित्तथरारक सामना आपण पाहतोय. 2 चेंडू आणि 1 धावांची गरज. दोन्ही संघाच्या संघनायकांना विनंती असेल याची नोंद घ्या. 2 चेंडू आणि 1 धावांची गरज. आणि आता मात्र निलेश आलाय, कारण सूरजनं मात्र एक अगदी हुशारीनं खेळी केली, कारण त्याला माहित होतं की स्ट्राईक आपल्याकडे राहणं गरजेचं होतं. अगदी विकेट गेली तरी बेहतर, आणि त्याच पद्धतीनं त्यानं मात्र रणनीती आखली, कारण स्ट्राईक वरती त्याला जायचं होतं. आणि 2 चेंडू आणि 1 धावांची गरज. चला मॅचला होते सुरुवात. ओ अगदी सूरज सारखा खेळाडू सुद्धा बाद होतोय. काय या मॅच मध्ये उत्कृष्ट आलंय पहा सर. काय 1 चेंडू आणि 1 धावांची गरज. सूरज स्वतः स्ट्राईक घेतली, परंतु त्रिफळाची होतोय हा फलंदाज. अगदी चुरशीचा सामना, सेमीफायनलचा सामना आणि चुरशीचा सामना आपल्याला पाहायला मिळतोय. चित्त थरारक सामना आपल्याला पाहायला मिळाला. 1 चेंडू आणि 1 धावांची गरज. काय होईल या चेंडूवरती, कोण विजय होईल सेमीफायनलचा सामना? Ambrag स्पोर्ट की वरंडेवाडी स्पोर्ट संघ? अगदीच जे प्रेक्षक खाली बसून होते ते उठून उभे राहिलेत आणि जे उठून उभे होते ते खाली बसलेत. अशी चित्तथरारक सामना आपल्याला पाहायला होतोय. ज्या प्रेक्षकांना अगदी बीपीचा त्रास असेल त्यांनी मात्र हा चेंडू पाहायचा नाही, प्लीज विनंती असेल, कारण अगदी काळजाचा ठोका चुकवणारा हा चित्तथरारक सामना आपल्याला पाहायला मिळतोय. शेवटचा चेंडू, सेमीफायनलचा महामुकाबला आपण पाहतोय आणि 1 चेंडूमध्ये 1 धावांची गरज. 1 चेंडूमध्ये 1 धाव जर रोखली तर कृष्णा मात्र या सामन्याचा अगदी हिरो ठरू शकतो आणि 1 धाव मात्र जर आमरग स्पोर्ट्स संघाचा सनी यानं मात्र काढली तर या सामन्याचा हिरो ठरू शकतो. म्हणजे दोघांनाही हिरो ठरण्याचा चान्स विजय सर आलाय, पाहायचा आहे. गोलंदाज भारी ठरतोय का फलंदाज? अगदी जवळ क्षेत्ररक्षण घेतलं जाते ते वरंडेवाडी स्पोर्ट्स संघाकडून. शेवटचा चेंडू आणि शेवटच्या चेंडूवरती एक धावांची गरज. सेमीफायनलचा महामुकाबला आपण अत्यंत चित्तथरारक सामना पाहतोय. चला स्पीडअप घ्या, मॅचला करायची सुरुवात. कृष्णा यांचा शेवटचा चेंडू, शेवटच्या चेंडूवरती एक धाव पाहायचा, एक धाव मिळेल का? ओहो, अगदी शेवटच्या चेंडूवरती आमरग संघानं मात्र विजय प्राप्त केलाय. अगदी शेवटच्या चेंडूपर्यंत हा सामना गेला आणि शेवटच्या चेंडूवरती अगदी रोमहर्षक विजय मिळाला तो आमरग स्पोर्ट्स संघाकडून. दोन्ही संघाने अगदी चांगलाही खेळ केला, चांगली झुंज दिली. या स्पर्धेमध्ये खेळत असताना दोन्ही टीमचा चांगला खेळ राहिला. चला आता आपण फायनलचा महामुकाबला खेळवायचा आहे, प्लीज या. मॅन ऑफ the match दिली जाईल ती सन्माननीय आदरणीय आमचे मान्यवर सतीश.